उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांना जागतिक दर्जाची आरोग्यसेवा पुरवण्याची बांधिलकी जपत अशोका मेडिकवर हॉस्पिटल इथं सर्व सोयी सुविधांयुक्त स्वतंत्र पोट व यकृत विभागाची सुरुवात करण्यात आली या विभागात पोट व यकृत संबंधित विकार यकृत प्रत्यारोपणाची आवश्यकता असलेल्या रुग्णांसाठी सर्वसमावेशक आणि विशेष काळजी प्रदान करणं अत्यंत कुशल आणि अनुभवी डॉक्टरांची टीम एकत्रित आणणं हे या विभागाचं उद्दिष्ट आहे जे ज्याच्या व्यापक आरोग्य सेवांचा विस्तार करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे अशोका बिल्डकॉन लिमिटेड चे चेअरमन अशोक कटारिया यांच्या शुभ हस्ते गॅस्ट्रो विभागाचं उद्घाटन करण्यात आलं मेडिकल डायरेक्टर डॉक्टर पारक केंद्रप्रमुख डॉक्टर सौरभ नगर आणि पोट व यकृत विकार तज्ञ तसंच विभाग प्रमुख डॉक्टर तुषार संकलेचा यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती प्रगत आरोग्य सेवा सोल्युशन्स प्रदान करण्याच्या हॉस्पिटलच्या वचनबद्धतेबद्दल उत्साह व्यक्त करण्यात आला यावेळी अशोक कटारिया म्हणाले अशोका मेडिकवर हॉस्पिटलनं वैद्यकीय क्षेत्रात प्रगती पाहताना या महत्वाच्या प्रसंगाचा एक भाग होताना मला आनंद होतोय स्वतंत्र गॅस्ट्रो एंटोरॉलॉजी विभागाची सुरुवात ही समाजाच्या कल्याणासाठी अशोका मेडिकवर हॉस्पिटल हे सर्व समावेशक आणि रुग्णकेंद्रित आरोग्य सेवा प्रदान करण्यासाठी वचनबद्ध असलेली एक आघाडीची आरोग्य सेवा आहे नवोपक्रम आणि उत्कृष्टतेवर लक्ष केंद्रित करून आरोग्यसेवा उद्योगात नवीन बेंचमार्क त्यांनी स्थापित केला एक नवीन इन्स्ट्रुमेंट आम्ही आणलं आहे म्हणजे पोटाचे जे विकार आहेत त्या वि भी विकारामधल्याही सगळ्यात ॲडव्हान्स त्याला असं म्हणता येईल असे सगळे मशीन्स आम्ही इथे आणलेले आहेत पूर्वी ह्या उपचारासाठी मुंबईलाच मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागत होतं आणि तो सगळ्या जनतेचा म्हणजे हा जो मुंबईला जाणं तिथे राहणं हे सगळं तो जो त्रास आहे तो कमी व्हावा आणि त्या गोष्टीचे इथे जे आहे इथे त्याची स्थापने सोय व्हावी या दृष्टीने लेटेस्ट असं की ज्याला एंडोस्कोपी म्हणता येईल लपली त्या एंडोस्कोपीमधनं म्हणजे पोटामध्ये जठरामध्ये जे काही अनेक जे प्रॉब्लेम्स आहेत तिथे का त्या म्हणजे आल्सरमध्ये म्हणा काही वेळेस काही ट्युमरसारख्या म्हणा अशा अनेक ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टीसाठी पूर्वी ह्या इथे नाशिकमध्ये किंवा नाशिकच्या आपल्या नॉर्दर्न महाराष्ट्रामध्ये ही सोय नव्हती तर त्या दृष्टीने त्याची ते जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते जे मशीन्स आहेत एंडोस्कोपीचं ते, ते मशीन्स लेटेस्ट आम्ही इथे आणलेले आहेत त्याच्यानंतर अनेक त्याच्यामध्ये लागणारे म्हणजे फायब्रॉईड वगैरे जे काही फ्रम द पोटामध्ये असेल किंवा असतील ते किंवा त्याच्याबद्दल त्याची जी आहे ती बायप्सी वगैरे या सगळ्या गोष्टी किंवा रिफ्लेक्स असतात म्हणजे अन्न मागची ती, ती बंद होण्याची जी झडप असते ती काही वेळेस ओपन राहिल्यामुळे जे रिफ्लेक्सेस येतात अशा या सगळ्या गोष्टीची आता मुंबईला पडण्याची गरज नाही आहे इथे ती सगळी सोय होईल आणि त्यासाठी त्याचा आज मी ते आम्ही त्याचं ओपनिंग केलेलं आहे आणि आता पब्लिकसाठी ते दॅट इज वय टू बी ओपन सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे डॉक्टर तुषार संकलेशा आज इथे तीन वर्षापासून इथे ते कार्यरत आहेत तिथे आत्तासुद्धा त्यांनी लेटेस्ट म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांटेशन केलं आहे तो पेशंटसुद्धा आज इथे स्वतः या कार्यक्रमामध्ये उपस्थित होता दोन वर्ष झालेत अतिशय सुंदर सक्सेसफुल असं अतिशय डिफिकल्ट असलेलं लिव्हर ट्रान्सप्लांटेशन आज इथे सक्सेसफुल झालेलं आहे आणि त्या पद्धतीचं त्याचप्रमाणे ह्या तुमच्या पोटाचे जे काही विकार असतील पुढे ते डेफिनेटली ज्या डॉक्टर तुषार सगळे ज्याच्या अभि दिस इन्स्ट्रुमेंट बरे होतील यात काही शंका नाही आहे थँक्यू उपस्थित मान्यवर डॉक्टर्स तसंच पत्रकार यांचे आभार मार्केटिंग हेड पियुष नांदेडकर यांनी केले मोस्ट ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि क्वालिटी केअर प्रोवाईड करण्याचा अशोका मेडिकवर हॉस्पिटलचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे आणि त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आज आम्ही मोस्ट ॲडव्हान्स्ड अँड गॅस्ट्रोएंटोलॉजी विभाग अशोका मेडिकवरमध्ये चालू करत आहोत आणि मला खात्री आहे त्यामुळे ज्या आपल्या एरियातल्या नॉर्थ महाराष्ट्रातल्या पेशंटला मुंबई पुण्याला जावं लागत होतं त्या सर्व सेवा आता अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये एकाच रूफखाली तुम्हाला अवेलेबल होतील आणि त्यामुळे ह्या विभागामध्ये आम्ही फायब्रोस्कॅन कोलॅनजिओग्राफी ट्रान्सिसोफॅजियल एंडोस्कोपी आणि कॅप्सूल एंडोस्कोपी हे सर्व ॲडव्हान्स प्रोसिजर्स आम्ही इथं ह्या विभागामध्ये करणार आहोत आणि मला खात्री आहे त्यामुळं उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना मुंबई किंवा पुणे येथे जावं लागणार नाही तरी मी या उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांना विनंती करेल की ज्यांना आतड्याचा किंवा लिव्हरचा गॉल ब्लॅडरचा आजार असेल त्यांनी ह्या डिपार्टमेंटचा फायदा घ्यावा त्यांना नक्कीच बेनिफिट होईल याची मला खात्री आहे अशोका मेडिकवर हॉस्पिटलमधील सर्व विभाग प्रमुख डॉक्टर तसंच वैद्यकीय कर्मचारी या उद्घाटन समारंभास मोठ्या संख्येनं उपस्थित होते किरण आहेर न्यूज टुडे नाशिक